हो हो आनंदाने सेवा केली, द्या आशीर्वाद जाऊ द्या आम्हाला.
ओ बाई, कोण म्हणलं गवळण?
बाई म्हणली, बाईने पटली, गवळणने पटली, बाईच म्हणली.
बाई मान्य पडली. गवळण कोण म्हणलं? तेच म्हणलं बाई मान्य पडली.
बस नाही म्हणायचं, बाई गवळण पटली नाही मला तर बाई पटली.
मग हो म्हणतो ना, म्हणतो लगेच.
म्हणजे म्हणना मग काय घोड्याच्या.
बाई गवळण पटली नाही मला, पण आवडलीच नाही, झाली वारा बदली.
हो रामकृष्ण हरी. आता काय करायचं आहे ना, बहीण आहे माझी.
अजून नाही दुसरं कोणी. कोण आहे?
बहिणी तुम्हाला सांगा तुमच्या बहिणीला दाजी आले म्हणा.
हा. बहिणीला अरे काय थोबाडाच्या आठ दिवस झाले आंघोळी की चार घोड्यात वाटत आहे चालला दाजी व्हायला थोबाड तोंडे
चारशे रुपयाचं सेंड वापरतो आणि आंघोळी
शिंट मारूनच जागा तुम्ही पण आंघोळ करून टाका.
हा आंघोळीच्या गोळ्या घेतो मी. लागत आहेत तुम्हाला?
काय खोटं बोलतो पंधरा पंधरा दिवस तुमच्या नळाला पाणी येत नाही.
आम्ही बोरच वापरितो. बोला बाई तुमच्या बहिणीला बोला.
ए दीदी
काय ग?
चायनीज काय म्हणतो बाई?
अयो
काय रे चायनीज?
चायनीज काय बाई गवळण येते का तुला?
मग हो येते ना.
हा म्हण ना मग गवळण.
काय म्हणायचं? गवळण कोणची म्हणायची?
हा कोणची बी म्हण, नाही तर घोडेला मा चार पाच.
हा ए
अरे गवळण म्हण ना मग.
गवळण म्हणायची का?
हा मग तेच म्हणून राहिलो मी.
असं म्हणलं गवळण म्हणून कोण? अरे कोणची म्हणायची म्हणलं?
काटा लागा.
कोणची म्हणायची कोणची?
कोणची पण म्हण तुला ती हिंदी.
मराठी का हिंदी? ए, ए, ए.
इंग्रजी येते म्हणतो.
पागल आहे का रे? कोणाचं आहे हे?
आपलाच आहे ना बाई. अरे आज तोंडातून निघलं ते माहिती.
तो मला कोण आहे?
भाऊ जोडीदार.
जोडीदार आहे का?
हा
अहो भाऊ, मी म्हणलं गवळण कोणची म्हणायची? श्रीकृष्ण भगवंताची का कोणची म्हणायची असं म्हणलं.
श्रीकृष्ण भगवंताची मान.
बघून येतं
हा तेच तेच तेच. हा तेच म्हणा बाई.
बघून येतं म्हणायचं.
हा तेच. असं एक काम करा बाई. काय गाणी इकडे असं उभं राहा इकडे. आम्हाला दोन तीन घोडे लावा.
दोघाला पण का एकाला?
हा दोघाला लावा.
असं होय.
ओ बाई गवळण म्हणायला लावली ते नाही घ्यायला लावलं.
हा असं म्हणलं मग गवळण म्हणायचं पटकन बोलायचं ना.
मग गवळणच म्हण. मग तेच म्हणून राहिलो ना, पटकनच बोलून राहिलो ना.
पटकन बोलत आहे टपऱ्या नाकाच्या तोंड ते पळ मोकळे आणि तो.
हा कमी नाही आम्ही पण चड्डीत घालून नेईन तुला.
हा पुढे या, पुढे या.
हा काय
तुला पळून नाही चड्डी घालून तुझ्या बापाची चड्डी घालून आला त्याला पळून द्यायला तुला मग कोणाची?
माझ्या बापाची नाही, आजीची पोरगी.
चेक करून घ्या तुमच्या आहे का नाही. छोटे राजे वाघ.
हॅलो. सांग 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 राधी सांग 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 राधी बोलणार सांग राधी तुला संग झटली बोली राणी पुन्हा संग हसली ग तुझ्या वाट कशी वाट कशी फुटली ग वाट कशी फुटली ग वाट कशी फुटली ग वाट कशी फुटली ग वाट कशी फुटली ग. पाण्याशी जाता पाण्याशी जाता पाण्याशी जाता बाई यमुनेशी जाता पाण्याशी जाता बाई यमुनेशी जाता पाण्याशी जाता बाई यमुनेशी जाता घागर घेऊनी पाण्याशी जाता घागर घेऊनी पाण्याशी जाता पाण्याशी जाता बाई यमुनेशी जाता पाण्याशी जाता बाई यमुनेशी जाता पाण्याशी जाता बाई यमुनेशी जाता पाण्याशी यमुनेशी पाण्याशी यमुनेशी यमुनेशी हसली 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 सांगिरामी पुन्हा संग फुटली रे वाट कशी फुटली ग वाट कशी फुटली ग वाट कशी फुटली ग वाट कशी फुटली ग वाट कशी फुटली ग.
बाजाराची बाजाराची जाता बाई मथुरीची जाता बाजाराची जाता बाई मथुरेची जाता बाजाराची जाता बाई मथुरेची जाता दही दुध घेऊन बाजाराची जाता दही दूध घेऊन बाजाराची जाता बाजाराची जाता बाई मथुरीची जाता बाजाराची जाता बाई मथुरेची जाता बाजाराची जाता बाई मथुरेची जाता. मथुरीची सांगिला
<laughs>
कृष्ण सखाची जमली राधा, कृष्ण सखाची जमली राधा, कृष्ण सखाची जमली, कृष्ण सखाची जमली राधा, कृष्ण सखाची जमली राधा.
म्हणून बघा या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी बिरोबा महाराज यात्रा उत्सव आणि कित्येक दिवसापासून यात्रा चालू आहे. बरेच दिवसाची यात्रा चालू आणि आजच्या दोन हजार चोवीस या दिवसाची सेवा, या वर्षीची सेवा आमच्या वाट्याला आली, त्याबद्दल कमिटीच्या मनापासून धन्यवाद मानतो महाराज. म्हणून बघा नियमाप्रमाणे काय झालं, करण्याबरोबर सुद्धा देवाची गवळण झाली, एक माता दोन गवळणी झाल्या. म्हणून महाराष्ट्राचा लाडका देव हा जेजुरीचा खंडेराया, तशी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी आणि महाराष्ट्राचा आराध्य दैवत हा पंढरीचा पांडुरंग.
भवानी पण
सर्व देवाची झाले तर जावं कधी येरमाळाची येडामाईला आणि येरमाळा गावामध्ये गेल्यानंतर महाराज जीवनात येडा काय असं नसल ते येरमाळा गावामध्ये भेटत असतो.
येडा माईला हा हो.
म्हणून बघा मगाशी मी होईक होईक सांगत होते बाबा, सुंदर असं होईक मी थोडं झोपीत ऐकलं, दक्ष राजाचं होईक सांगितलं बरोबर. महादेवाची पत्नी तिनं होमामध्ये उडी घेतली बरोबर का? होमात उडी घेतली आणि त्या टायमात ती सती नाव होतं तिचं आहे ना, पार्वती नाव होतं त्या टायमाचं नाव तिचं सती आणि नंतर पार्वती झाली महादेवाची पत्नी. सुंदर असं होईक होतं आणि होईक हे ऐकण्यासारखं असतं महाराज. म्हणून
तसेच तिकडून गुपितदान शंभर रुपये सांगणे केलं नवनाथाचं गाणं होईल.
गुपिता शंभर रुपये सुंदर असं नावाचं होईल. बघा आधी मायासाठी होमामध्ये उडी घेतली, त्या होमात उडी घेतल्यानंतर ती भस्म होऊ लागली आणि त्या भस्माचे बावन्न पीठ तयार झाले महाराज, बरोबर ना? बावन्न पीठ तयार झाले, त्याच्यामध्ये तुळजापूर आलं, माहूरगड आलं, रेणुका माता आली, कालिका माता आली, चंडिका माता आली. आदिमाया शब्द जेवढे आदिमायाचे अवतार ते सती पार्वती मातेचे अवतार. म्हणून मंगळवाराला कोण येतो त्या वरखेडच्या लखाबाईला, कोणी जातो त्या वणीगाड्याच्या सप्तशृंगीला, तो कोणी जातो त्या माहूरगडची रेणुकेला, कोणी जाते त्या तुळजापूरच्या अंबाबाईला.
केला.
पण बघा हे सर्व आदिमायाचे अवतार हे सती पार्वती मातेपासून तयार झाले. लक्ष असू द्या महिला मंडळ, हा महिला मंडळ आम्ही बसा मग अर्धा काही महिला म्हणू का लागलं तर नाही, मला नाही, मला सगळे गाणं येतात, पण कसं असतं कुठल्या तरी गोष्टीचे स्टेप असतात, तिथं धिंगाणा धिंगाणा करण्यात पण मजा नाही महाराज. मला काय नाही, मला काय धिंगाणा करायला गेली मी धिंगाणाच करून जाईल, पण थोडंफार आध्यात्मिक पण झालं पाहिजे देवा.